सचिन ग्राफिक्स मुरबाड नूतनीकरण शाखेचे दिमाखात उद्घाटन. मुरबाड शहरातील सोनारपाडा येथे कार्यरत असलेले सचिन ग्राफिक्स यांनी आपल्या ग्राफिक्स व्यवसायात चांगली भरारी घेऊन तालुक्यातील अनेक तरुणांना नोकरीचा विचार करून रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी नुकताच सचिन पडवळ ग्राफिक्स या मुरबाड शाखेचे नूतनीकरण करून मुरबाडमधील श्रीकृपा बिल्डिंग, पहिला मजला येथे नवीन सचिन पडवळ ग्राफिक्सचे उद्घाटन आज मुरबाड तालुक्याचे आमदार किसन कथोरे व परमपूज्य आलोकनाथ महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी मुरबाड तालुक्यातील अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून सचिन ग्राफिकच्या कार्याचे कौतुक केले. आमदार किसन कथोरे यांनी सचिन पडवळ ग्राफिकच्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आलोकनाथ महाराज म्हणाले की सचिन ग्राफिक्स हे शहापूरमध्ये ग्राफिक व्यवसायाचे काम करत होते, परंतु तेथे सचिन ग्राफिक्स यांना कामासाठी जागा अपुरी पडत होती. हे पाहून त्यांनी मुरबाड येथे सोनारपाडा येथे सुरू केलेल्या सचिन ग्राफिकच्या कामाची मोठ्या प्रमाणात घोडदौड चालू असताना डिजिटल बॅनर व्यवसायात दर्जेदार, उत्तम क्वालिटीचे, माफक दरात दर्जेदार सेवा देणारे तसेच प्रिंटिंगची सर्व कामे एकाच छताखाली देणारे एकमेव डिजिटल ग्राफिक सेंटर मानले जात आहे. त्यामुळे प्रोप्रायटर सचिन पडवळ यांनी आपल्या सचिन ग्राफिक्स या शाखेचे नूतनीकरण करून सचिन ग्राफिक्स या उद्योग व्यवसायात चांगली भरारी घेत आहेत. अशीच भरारी त्यांची पुढे चालूच राहील असा मी आशीर्वाद देतो, असे उद्गार आलोकनाथ महाराज यांनी काढले. तसेच श्रीकृपा बिल्डिंग, पहिला मजला, दी जनता सहकारी बँक शेजारी येथे सचिन पडवळ यांचे सचिन ग्राफिक शाखेला भेट देऊन मुरबाड तालुक्यातील नागरिकांनी आम्हाला काम करण्याची संधी द्यावी, असे आवाहन सचिन पडवळ यांनी केले आहे. तसेच बॅनर डिजिटल प्रिंटिंगच्या कामासाठी 9067156565, 9067156565 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन सचिन पडवळ यांनी केले आहे.
सचिन ग्राफिक्सचा नवीन इमारत उद्घाटन होत आहे आणि खास करून तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता आम्हाला?
सचिन ग्राफिक्स गेले कित्येक वर्ष शहापूर तालुक्यामध्ये उत्तम प्रकारचं काम करत आहेत. शहापूर तालुक्यामध्ये असं कुठलंच ग्राफिक्स उदयास आलं नाही की ज्यांनी सचिन ग्राफिक्सच्या तोडीने काम केलेलं आहे. सचिन ग्राफिक्सची कला ही एकदम उत्तम असल्यामुळे शहापूर तालुक्यामधील राजकीय, सामाजिक सगळेजण सचिन ग्राफिक्सशी जोडून आहेत.
मी जेव्हा एक वर्षापूर्वी इथे आलो तेव्हा मी सचिनला सांगितलं की आपल्याला मुरबाडमध्ये सुद्धा शाखा खोलायची आहे आणि तो आज योग आला. आज या 2025मध्ये या सचिन ग्राफिक शाखेचं उद्घाटन केलं. आमचे मुरबाडचे आमदार आणि आमचे मठाचे भक्त श्री किसनजी कतोरे साहेब यांनी इथे येऊन आपल्या विविध अशा कार्यकर्त्यांच्या मदतीने आज या शाखेचं उद्घाटन केलं आणि सचिनला आशीर्वादसुद्धा दिले, सचिनला शुभेच्छासुद्धा दिल्या.
समेत
आणि जसं शापूरला सचिननी काम केलेलं आहे आणि सचिन ग्राफिक्स हे नाव जसं मोठेपणाने आणलेलं आहे, तसं मुरबाडमध्ये सुद्धा सचिन ग्राफिक्स याचं नाव हे खूप मोठं होईल, हा माझा आशीर्वाद आहे. नमस्कार.
सचिन सेठ, सचिन भाऊ, आपण आपले या ग्रामीण भागात नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एक मराठी माणूस आपला एक चांगला उद्योग करत आहे आणि आपण काही दिवसापूर्वी मुरबाडमध्येच आपला सचिन ग्राफिक्स कार्यरत होता आणि त्याचं नूतनीकरण करून आपण एक चांगल्या भव्य इमारतीत आपलं उद्घाटन झालेलं आहे. याबद्दल आपण काय मनोगत व्यक्त करू शकता?
मी एवढं सांगू शकतो आपल्याला की सचिन ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण अनेक मुलांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून जी मुलं कोर्स करू शकत नाही किंवा ज्यांना कामासाठी बाहेर जावं लागतं आहे, तर ग्राफिक्सच्या माध्यमातून जी मुलं ज्यांना खरंच कामाची गरज आहे अशा मुलांना आपण रोजगार देतो आहे. त्या माध्यमातून व्यवसायाची एक चांगली सुरुवात, व्यवसाय कसा बनता येईल अशी एक त्यांना सुरुवात करून देतो आहे. आणि इथे आपण जो नवीन व्यवसाय सुरू केला आहे ते यापूर्वी आपलं सोनारपाड्यामध्ये होतं आणि त्याच्यानंतर आता नूतनीकरण करून आपण नवीन जागेमध्ये स्थलांतर केलं आहे. तर यामागे एक संदेश एकच देऊ शकतो का जास्तीत जास्त ग्राहकांनी सुद्धा या पत्त्यावरती येऊन इथल्या जे काही नवीन मुलं आहेत त्यांना रोजगाराची संधी त्यांनी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करावा आणि ग्राफिक्सचा व्यवसाय जास्तीत जास्त कसा वाढेल, त्याची जाहिरात कशी होईल आणि आम्हालाही चांगली सेवा कशी चांगली देता येईल, ग्राफिक्सच्या माध्यमातून चांगलं फ्लेक्स बॅनर प्रिंटिंग तसेच ऑफसेटची इतर कामं, 3D wallpaper अशा अनेक प्रकारची प्रिंटिंगची कामं एकाच छताखाली देण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही पूर्ण करू.
संपर्क. निश्चितच या ठिकाणी आपल्या आलोकनाथ महाराजांच्या हस्ते, शुभ हस्ते आता या ग्राफिकचं उद्घाटन झालेलं आहे. मला खात्री, विश्वास आहे की सह्याद्रीच्या पायथ्याशी आपण काम करत असताना आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी महाराजांचा हातभार लागणार आहे. आणि नुकताच आमदार साहेबांसुद्धा हस्ते आपला फीत कापून या ग्राफिकचं उद्घाटन केलं आहे आणि दोन्ही अशी भव्य माणसं आपल्या जोडला असं सचिन भाऊ, आपण घाबरायचं नाही, पुढे जायचं. निश्चित आपला विकास आणि आपण ठरवलेली संकल्पना आज महाराजांच्या हस्ते पूर्ण होईल.
आम्ही घाबरत नाही. सचिन ग्राफिक्सच्या माध्यमातून जर तुम्हाला कल्पना नसेल तर शहापूर तालुका असो, मुरबाड असो, वाडा असो, तर आम्ही अनेक मुलांना रोजगार दिला आणि जी मुलं आज इथे काम करतात स्थानिक लेवलला, मग शहापूर असेल, मुरबाड असेल, जेवढी मुलं ग्राफिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे किंवा नोकरीच्या माध्यमातून असतील किंवा ग्राफिक्सच्या माध्यमातून असतील, तर सचिन ग्राफिक्सने शिकवलेली जी मुलं आहेत, ज्यांना ज्यांना सचिन ग्राफिक्सने घडवलं, तीच मुलं आज मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात, नोकरी करतात आणि एक चांगल्या रोजगारी संधी सुद्धा आम्ही या माध्यमातून देऊन नवीन नवीन मुलं कशी घडवता येतील.
चांगली गोष्ट. नाही, नाही. बरोबर आहे. आम्ही घाबरायचा म्हणण्याचा उद्देश असा की उद्योगमध्ये टेन्शन असतो माणसाला, प्रत्येक धंदा चालवणं.
हा. नाही, नाही, चढाव उतार आम्हाला भरपूर आले, येतील, पण बाबांचा आशीर्वाद आहे आणि बाबांचा आशीर्वाद असल्यामुळे आता घाबरणार नाही ना.
हा, शेवटी बघा, हा हा, म्हणून तुम्हाला बोललं की एवढ्या महान व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद लाभलाय, तर मला निश्चित आपल्या धंद्यात पुरेपूर आपण पुढे जाणार आणि.
हा.